श्री छत्रपती शाहू उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या सत्याहत्तराव्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांनी अभिवादन करण्यात आलं. कारखाना प्रांगणातील घाटगे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अभिवादन करण्यासाठी कार्यकर्त्यांची कारखाना कार्यस्थळावर मोठी गर्दी झाली होती. स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या सत्याहत्तराव्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला कारखान्याच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, राजे बँकेच्या अध्यक्षा नवोदिता देवी घाटगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कारखाना प्रांगणातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला आणि प्रधान कार्यालयातील कागल अधिपती श्रीमंत जयसिंगराव घाटगे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. जयंतीनिमित्त छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय रक्तपेढीच्या सहकार्यानं आयोजित रक्तदान शिबिरात चौऱ्याऐंशी दात्यांनी रक्तदान केलं. तसंच कारखाना गेस्ट हाऊस परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. शाहू ग्रुप अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धाही उत्साहात पार पडल्या. दरम्यान कारखाना कार्यस्थळी स्वर्गीय घाटगे यांना अभिवादन करण्यासाठी जिल्ह्यातील नागरिक आणि शेतकऱ्यांनी दिवसभर रीघ लावली होती. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, ज्येष्ठ संचालक आणि कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण, बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील, शिवानंद माळी, शाहू ग्रुपमधील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, शेतकरी, कार्यकर्ते, कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेत स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी बँकेचे पदाधिकारी, संचालक, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.